हॅलो, स्वागत आहे लाईव्हवरती सगळ्यांचं. हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये. लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. लाईव्हवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. या पटापट लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हला यूट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर लाईव्ह जॉईन व्हा सगळ्यांनी. हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय बाकी? चाय पाणी झाला का? कमेंट करून सांगा. लाईव्हमध्ये नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय? चहा पाणी झाला का? हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व फॅमिलीचं स्वागत आहे. या पटकन लाईव्हला. बघू लाईव्हला कोणी येते का? 1 मिनिट झालंय लाईव्ह लावून. जर लाईव्हला कोणी आलं तर आपण लाईव्ह थांबूया, नाहीतर लाईव्ह बंद करू. कारण की लाईव्हला जर यूट्यूब फॅमिली नाही आली तर लाईव्हला येऊन काही उपयोग नाही. हाय, हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. चला लवकर या लाईव्हमध्ये सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा. ओके, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. हॅलो भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लाईव्हमध्ये सगळ्यांनी लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. चला लवकर लाईव्ह जॉईन व्हा सगळ्यांनी. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय भावांनो? लाईव्हला येत नाहीत कोणीच, लाईक करत नाहीत. लाईक डन करा स्क्रीनला डबल टच करून. ठीक आहे. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करा. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. कमेंट करा, कमेंट येत नाहीत कोणाच्याच.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या सर्व फॅमिलीचं स्वागत आहे. काय चाललंय यूट्यूब फॅमिली? लाईव्हला कोणीच येत नाहीये का बरं? काही प्रॉब्लेम आहे का लाईव्हचा? लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक डन करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. डबल टच केले की लाईक डन होतं. लाईक डन करा डबल टच करून. हाय, हॅलो. लाईव्हला लावा म्हण. हाय हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, या लवकर लवकर. लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. मराठीत कमेंट करा विजय दादा. हॅलो, thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. पण मराठीत कमेंट करा ना. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. भावांनो, मराठीत कमेंट करा सगळ्यांनी. आपला लाईव्ह महाराष्ट्र आहे, त्यासाठी लाईव्हला सगळ्यांनी मराठीत कमेंट करा. हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे लाईव्हवरती.
हॅलो.
Hello hello hello.
काय झालं? ह्याच नंबरवर कर मग.
जेवण झालं का जेवण?
हा होतं याच्यावर आलतं ना मोठे नाव याच्यावर.
कमेंट करून सांगा जेवण झालंय का तुमचं? आणि लवकर लाईव्हला लाईक करा. बरेच जण लाईव्ह येतात आणि जात आहेत, असं करू नका. लाईव्हला लाईक डन करा. तुम्हाला फक्त मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करायचं आहे. Thank you.
ए, ए, उठ. उठ बरं, 7 वाजून गेले, उठ लवकर.
चौधरी दादा स्वागत आहे. अरे संसार संसार, जसा तवा चुलीवर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. रचना बहीणबाई चौधरी. लाईक डन करा लाईव्हला. नुसता लाईव्ह बघू नका, तर लाईव्हला लाईक पण करा. हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा, लाईक करा भावांनो, लाईक करा. लाईव्ह कुठून बघता कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा. Marathi भाषा बोलायला सोपी, लिहायला कठीण, वाचायला खूपच कठीण. असं काय नाही हो, वाचायला आलं की वाचतंय माणूस. Like done. माय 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 माय, गेले की सगळे.
तुमच्या यूट्यूबला अपडेट आलंय का बघा ना.
त्याला डायरेक्ट लाईव्ह लावायचं.
ते तुम्ही लावा मग.
असं काय टाकलं ते फक्त रिपीटवर चालतंय.
हाय, हॅलो, लाईक केलं, thank you. चला पटापट या लाईव्ह मध्ये.
4 मिनिटं झाले का?
6 मिनिटं झाले.
किती जण लोक?
दोघं तिघं आले, आता दोघं आहेत. धरा मग आता. या लाईव्ह मध्ये 6 मिनिटं झाले.
एवढा आवाज कोण
लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा आणि लाईव्हला लाईक डन करा. हाय, हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? आम्ही कष्टाळू शेतकरी, आमचे दैवत आहे बैलजोडी. काळ्या आईची करतो सेवा, घाम गाळून धान्य पिकवतो, कष्टाचे भाकरी खातो. खूप छान दादा, कष्टाचीच भाकर खावा लागते.
हॅलो,
जय हिंद, आप कहाँ से हो?
कोण्या नंबरवर पाठवले?
जय हिंद, मैं मुंबई से हूँ.
बरं, बघतो थांब.
आप कहाँ से देख रहे हो मेरा लाइव, कमेंट करके बताना भाई साहब. अगर मेरे लाइव में नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर दो.
कोई थोडा थोडा
हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे लाईव्ह वरती.
ए आले रे.
मैं दिल्ली से. ओके, आप दिल्ली से मेरा लाइव देख रहे हो, thank you. आपका स्वागत है मेरे लाइव में. आप लाइव में नए हो तो चैनल को सब्सक्राइब करके रख दो. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. भावांनो, मराठीत कमेंट करा. ज्यांना Marathi येत नसेल त्यांनी हिंदीतून कमेंट करा. चला पटापट या लाईव्ह मध्ये. Thank you, लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
आता वाहन
Thank you, thank you.
Live घेतलं म्हणजे
आपका भी स्वागत है जी, धन्यवाद, thank you.
माया लागल्या घरात आली.
यवतमाळ जिल्हा मधून, thank you दादा. यवतमाळहून लाईव्ह बघताय. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा. लाईक केलं, thank you. Phone आलाय बघा, फोन आलाय.
Thank you, thank you.
स्वागत आहे.
मराठीत कमेंट करा ना भावांनो, प्लीज मराठीत कमेंट करा. नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईन मी. मराठीत कमेंट करा. हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. भाई और बहनों, आप सब जन मेरे को हिंदी में कमेंट कर सकते हो, मैं आपको रिप्लाई जरूर दूंगी. हाय, हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. मी नाशिक मधून बघत आहे. Thank you दादा, नाशिकमधून लाईव्ह बघताय, खूप छान वाटलं की बरेच आपली यूट्यूब फॅमिली खूप लांब लांबून लाईव्ह बघताय आणि सांगितल्याबद्दल thank you. जर तुम्ही नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. धरा अहो, त्या दादाला प्यायचा चहा.
मावशी दादा चल चल म्हणून यायला लागलं तिकडेच खेळायला. लेकर ऐकत नाही, पोरीला उठवायला लागलं तर.
Hi hi hi, hello hello. Like करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर.
बोला थोड्या वेळ बोलायला लागले, तुम्ही बोलायला लागले ना ते.
जोंधळ्याची भाकरी आणि मिरचीचा ठेचा, त्याला तेल टाकून खायला लागतो. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करून. हाय सर्वांना, स्वागत आहे लाईव्हवरती सगळ्यांचं. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. काय हाय,
आता कोण रोखू शकते तुम्हाला? स्वतःच कसं असतंय ऐकत नसतंय.
लाईक डन करा भावांनो, लाईव्हला लाईक डन करा मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. धराव तुम्ही घ्या.
आहे का? हॅलो हॅलो हॅलो, चार जण लाईव्ह बघतायत पण कमेंट करत नाहीत. कमेंटचा काही प्रॉब्लेम असेल तर सांगा मला. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. लाईक डन करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करा, लाईक होऊन जाईल.
6 मिनिटापूर्वी रोज सुरू सुरू झाले बघ, लगेच आले ते दादा, रोज सुरू झाले लाईव्ह.
यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. 8 वाजले. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट बॉक्समध्ये या, लाईक डन करा मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. मला काय वाटतंय माहिती आहे का? स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. धरा आता घ्या, झालं ना सगळं?
कर बंद, जाऊ दे.
मला जेवण बनवायचं ना अजून.
आले बघ पैसे तुला.
हा, अपडेट आले का बघते.